आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी दापोली तालुक्याच्या वतीनं दापोली ST स्टँडच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे दापोली तालुका प्रमुख यांनी वंचित कार्यालयाला भेट दिली. त्याप्रसंगी आपण संविधान वाचवण्यासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असा त्यांनी गौरवोद्गार काढले.
बहुजन आघाडी या पक्षाचं आज एक भव्य दिव्य कार्यालयाचं उद्घाटन आज दापोलीमध्ये या ठिकाणी होत आहे आणि खऱ्या अर्थानं देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे एकंदरीत वातावरण आहे, या वातावरणामध्ये आज समविचारी आणि एका विचाराच्या लोकांनी आज एकत्र आलं पाहिजे. आणि ही देशाची लढाई आहे, ही संविधान वाचवण्याची लढाई आहे, हा देश वाचवण्याची लढाई आहे. आणि ही देश वाचवण्याच्या लढाईमध्ये आज शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर आमचे सन्मान्य आंबेडकर साहेब असतील, यांनी जी आज आघाडी महाराष्ट्रामध्ये घेतली आणि त्याच एका विचारानं आम्ही आज दापोलीमध्ये देखील आज वंचित बहुजन आघाडीचा आज कार्यालय या ठिकाणी त्या ठिकाणी सुरू होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दापोली तालुक्याच्या वतीनं आज माझ्याबरोबर या ठिकाणी आपले उपतालुका प्रमुख सन्माननीय प्रकाशजी मयेकर असतील, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख सन्माननीय संदीप चव्हाण असतील, आमचे प्रदीपजी गमरे असतील, त्याचबरोबर आम्ही सर्व शिवसेना दापोली तालुका वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर आम्ही दापोलीला खांद्याला खांदा लावून पुन्हा एकदा दापोलीमध्ये एक विचाराची लोक एकत्र करण्यासाठी आणि देशाची लढाई जिंकण्यासाठी आम्ही एकत्र येऊ आणि त्यांच्याबरोबर कायम आम्ही या दापोलीमध्ये एकत्र राहून एक पक्षाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आम्ही करू. आजच्या या वंचितच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन की ही जी लढाई आपण देशामध्ये आता आपण सुरू केली, संविधान बचावाची लढाई आहे, देश वाचवण्याची जी लढाई, त्या लढाईला आपल्याला या कार्यालयातून ताकद मिळो आणि एक विधायक कामं समाजाच्या दृष्टीने या कार्यालयामध्ये घडो. आणि शिवसेना दापोलीचा तालुका प्रमुख म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि तुमच्या प्रत्येक संकल्पनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 100% तुमच्या बरोबर असेल. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.